पाटोदा बुद्रुक येथील शासकीय सेवेत निवड झालेल्या युवकांचा झेप व्यसनमुक्ती केंद्राच्या वतीने सत्कार संपन्न. महाराष्ट्र शासनाच्या सेवेत नियुक्ती झालेल्या मुकुंद घनश्याम काळे यांची महाराष्ट्र राज्य मुंबई पोलीसपदी निवड झाली. विकास शिवाजी भालेराव व शिवहार प्रकाश शिरुरे या दोघांची महाराष्ट्र राज्य पुणे कारागृह पोलीसपदी निवड झाली, तर धनाजी बालाजी जाधव यांची ऑपरेटर MSCB येथे निवड झाल्याबद्दल पाटोदा बुद्रुक येथील झेप व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर राजकुमार गवळे व अरुण गवळे यांनी युवकांचा शासकीय पदी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गुणवंत केंद्रे तर प्रमुख पाहुणे माजी सरपंच विद्यासागर दाडगे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व अभिनंदन करण्यात आले. त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष गुणवंत केंद्रे व विद्यासागर दाडगे यांचाही केंद्राच्या वतीने स्वागत करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी झेप व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक डॉक्टर राजकुमार गवळे यांनी या चारही युवकांनी ची निवड झाल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देत आदर्श इतरांनी आदर्श घ्यावा व विद्यार्थ्यांनी याचा आदर्श घेऊन अभ्यास करून आपल्या आईवडिलांचं तसेच आपल्या गावाचं नाव लौकिक करावं, असं त्यांनी यावेळी बोलताना म्हणाले. यावेळी तानाजी जाधव, गोविंद कांबळे, जीवन गवळे, दिगंबर लक्ष्मण कांबळे, विद्यासागर गवळे, शिवहार प्रकाश शिरुरे, पूनम पंकज सूर्यवंशी, अनिता ढवळे, बाबूराव गायकवाड, नागनाथ पुंडलिक शिरुरे आदी उपस्थित होते. झेप व्यसनमुक्ती केंद्राचे प्रकल्प समन्वयक साहेबराव काकडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
सर्वांच्या दृष्टीने खूप खूप महत्त्वाचा आहे. आज आपल्या पाटोदा नगरीमध्ये लातूर जिल्ह्यात सर्वात जास्त जर नोकरदार कुठं असतील तर आमच्या पाटोदा येथे आहे. हा विलासराव देशमुख साहेबांच्या तेव्हापासूनच्या आज परिस्थिती, आजची ही परिस्थिती आहे, तेव्हापासून आमच्या पाटोद्याने ही जपलेली आहे ह्या लातूर जिल्ह्यामध्ये. आणि महत्त्वाची बाब म्हणजे फार गरीब, कष्टाळू, जिद्दी आणि त्यांचे प्रयत्न. आत्ताच काकडे सरांनी सांगितले विकासच्या बाबतीत. विकास म्हणजे विकासचे वडील म्हणजे माझे मावस मामा. त्यांची जी हालाकीची परिस्थिती होती, त्या परिस्थितीमध्ये त्याला पै पै करून पैसा जमा करून त्यांना लातूर इथे चांगल्या प्रकारे अकॅडमीला ठेवले. त्यांनी स्वतः अकॅडमी करत, लायब्ररी जॉईन करत आज त्यांनी यश संपादन केलेलं आहे. त्याबरोबरच आमच्या गावचे पिंटू काळे यांचे चिरंजीव मुकुंद यांनी पण एक 6 ते 8 महिन्यापूर्वी मला म्हणाले होते, सर आम्हाला कुठंतरी जॉब बघा, मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी किंवा तुमच्या सानिध्यातून कुठंतरी. पण त्यावेळेस मी त्यांना म्हटलं होतं, तुम्ही जे शिक्षण घेतलेलं आहे, तुमची जी जिद्द आहे, त्यांची जिद्द होती मिलिटरीमध्ये जायची, पण त्यांनी मिलिटरीमध्ये 2 वेळा मेडिकलमध्ये त्यांना वगळण्यात आलं. पण त्याच्यानंतर त्यांनी म्हटले की आता इकडे हे करण्यापेक्षा त्यांनी पोलिसाची फर्स्ट टाइमला ट्रायल दिली आणि त्यांनी फर्स्ट टाइमला जॉईन झाले. त्यांचं पण अभिनंदन. त्याच्यानंतर माझे मित्र तानाजी जाधव, खरंच यांचे आणि आमचे संबंध आणि वेळोवेळी आम्हाला कोणत्या गोष्टीची गरज असेल, मार्गदर्शन असेल किंवा शेतीविषयी असो, कुटुंबाविषयी असो, घराविषयी असो, समाजाविषयी असो, राजकारणाविषयी असो, ह्याविषयी त्यांनी वेळोवेळी अचूक मार्गदर्शन, निस्वार्थपणा या पद्धतीने आमच्यासोबत असते. त्यांचे बंधू खरंच धनाजी बालाजी जाधव यांचं पण महापरीक्षणमध्ये ऑपरेटर या पदावरती त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांचं पण अभिनंदन. त्याच्यानंतर आपल्या पाटोद्याचाच भाग जंगमवाडी इथे जंगमवाडीचे माझे स्नेहांकित मित्र प्रकाश शिरुरे यांचा मुलाची पोलीसपदी पुणे येथे कारागृहात पोलीस या पदी त्यांची नियुक्ती झालेली आहे, त्यांचं पण अभिनंदन. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मित्रांनो, हे जे आज आपल्याकडे 4 मूर्ती आहेत त्यांची आपण सर्वांनी प्रेरणा घेतली पाहिजे. यांच्या प्रेरणेतून आपले पण विचार, आपलं पण जीवन, आपली पण जिज्ञासा आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवली पाहिजे. हा ह्या संस्थेचा मुख्य उद्देश आहे. मित्रांनो, तुम्ही व्यसनमुक्तीमध्येच का सत्कार ठेवला? तर व्यसनमुक्तीमध्ये सत्कार का ठेवलेला आहे मित्रांनो, यांना पण व्यसन करता आलं असतं, यांना पण व्यसनाच्या आहारी राहिले असते, पण यांनी जर व्यसन करत राहिले असते तर यांचं जीवन कोलंबलं असतं आणि हे जीवनामध्ये काहीही घडू शकले नसते. कारण तुम्ही पण यांचा आदर्श घेऊन आपल्या कुटुंबामध्ये कशा पद्धतीने चांगलं राहता येतं हे खूप महत्त्वाची बाब आहे. त्यामुळे आपल्याला हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या गावचे पोलीस पाटील जनार्दन केंद्रे यांचे चिरंजीव गुणवंत केंद्रे साहेबांनी इथं आपल्याला सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल त्यांचे पण आभार. त्याच्यानंतर माजी सरपंच दयासागर दाडगे यांनी पण या सर्वांचा सत्कार केला, कार्यक्रमाला शोभा वाढवली. त्याबरोबरच तानाजी जाधव, आमचे पाहुणे दिगंबर कांबळे मामा, गुनू मामा, शिवाजी मामा, जिवंतत्या विद्यासागर गवळे, गोविंद कांबळे आणि आपण जमलेले सर्वच आणि माझे मित्र जे माझे क्लासमेट आहेत, आम्ही पण अशी धडपड करून त्यावेळेस शिकायचो, पण त्यांनी पण आज त्यांच्या ठिकाणी बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारे स्टँड उभा केलेला आहे. असे माझे मित्र माधव मशना कांबळे, आपण सर्वांनी इथं या कार्यक्रमाला आलात आणि या कार्यक्रमातून यांना सर्वांनी आपण शुभेच्छा दिलात. शुभेच्छा देऊन त्यांना पुढील कामास आपण सर्वजण शुभेच्छा देतोय. त्यांनी अशाच प्रकारे त्यांनी जसं प्रयत्न करून त्यांचं लाईफ बनवलेलं आहे, अगदी त्या पद्धतीनं त्यांच्या सहवासात येणाऱ्या त्यांचा नातेवाईक असो, आपल्या पाटोद्यातील कोणतीही व्यक्ती जर त्यांच्या संबंधात आली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आली, तर त्यांनी मार्गदर्शन करून त्यांच्यासारखंच.